नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मी आणि ऋषिकेश निघालेलो आहोत आता पुण्याला. आणि कशासाठी निघालो आपण?
क्रांतीज्वालाच्या कार्यक्रमासाठी.
क्रांतीज्वालाच्या कार्यक्रमासाठी. तर पुण्यामध्ये आहे, पिंपरी चिंचवडमध्ये, 17 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:30 ते 8 या वेळेमध्ये आणि शरद पोंक्षे यांचं व्याख्यान असणार आहे. तर चला पुण्याला. कशी आहे गाडी? मस्त मस्त आहे ना? कम्फर्टेबल? तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
तर नाश्त्यासाठी थांबलो आहोत इथे. काय घेणार? मसाला डोसा घ्यायचा. चहा घ्यायचा. लोणावळ्याला थांबलेलो आहे आता आणि सागर हॉटेल. तर छान वाटतंय हॉटेल हे एकदम. सकाळी 7 वाजता आम्ही एर्टिगा कारने निघालेलो होतो. 6 जण होतो एकूण कॅबमध्ये. शेअरिंग बेसिसवर संग्राम पोळ म्हणून आहेत, ते या गाड्या चालवतात आणि जवळजवळ 8 गाड्या आहेत त्यांच्या. तर लगेचच आमचा नाश्ता इथे आला होता. टेस्ट करून बघ. हे घे. तर पुण्यात मी माझ्या मैत्रिणीकडे राहणार होते. बऱ्याच वर्षांनी तिला भेटणार होते, त्यामुळे एक वेगळा उत्साह आणि आनंदसुद्धा होता. कॉलेजनंतर बऱ्याच वर्षांनी आम्ही एकत्र भेटणार होतो सावरकरांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. इथे समोर ती गाडी थांबलेली आहे. साधारण 2 तासांनी आम्ही इथे घरी पोहोचलो. हातपाय धुतले, फ्रेश झालो आणि पोहोचताच स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. अगदी प्रसन्न वाटत होते आणि घर अतिशय सुरेख होते माझ्या मैत्रिणीचे. ती व्हिडिओसाठी कम्फर्टेबल नाही, तर त्याच्यामुळे मी तिचा व्हिडिओ कुठेही काढला नाही. आणि ऋषिकेश लगेचच चेस घेऊन आला होता, तो तिच्या मुलासोबत खेळायला लागला लगेच. घराची टूरसुद्धा मी तिच्या परवानगीनेच घेत आहे. मला घर अतिशय आवडले. तिने आमच्यासाठी खास गोडाचा शिरा, त्यानंतर पनीरची भाजी, पोळी, भात, आमटी असा सागरसंगीत स्वयंपाक आधीच करून ठेवलेला होता. आम्हालाच पोचायला थोडा उशीर झाला. तिला जास्त पसारा आवडत नसल्याने तिने जास्त काही फर्निचर केलेले नव्हते. अगदी जेमतेम जे लागेल तितकेच केलेले होते आणि मलाही खूप आवडले, कारण जास्त आपण जितक्या स्टोरेजच्या गोष्टी बनवतो तितका जास्त पसारा होतो. त्यामुळे खरंच छान वाटत होते, प्रशस्त वाटत होते आणि थंडावासुद्धा खूप छान होता इथे या घरामध्ये. फॅनची अजिबात गरज नव्हती आणि किचन ट्रॉली सेट वगैरे व्यवस्थित होते. बाल्कनीज खूप छान होत्या आणि समोरून खूप मोठे मोठे असे टॉवर दिसत होते. नॅशनल हायवेसुद्धा दिसत होता. मला तर मुंबईपेक्षाही पुणं खूपच महागलेलं आणि प्रगत ह्या दोन्ही गोष्टी जाणवल्या. फर्निचरचे काम एकदम उत्तम झालेले होते, त्यामुळे सुरेख अशी शोभा आलेली होती घराला. संध्याकाळी जरा आजूबाजूचा परिसर फिरलो. इकडे येऊन मोकळी हवा एकदम आणि स्पेशियस आहे ना एकदम ग्राउंड वगैरे.
छान वाटतं. कसं आहे नाश्ता? एक मिनिट हा.
मस्त.
काय आलं स्पर्श, काय झालं? छान वाटतंय डोसा चटणी. त्यानंतर आमचासुद्धा नाश्ता झाला. ज्या कार्यक्रमासाठी आम्ही इथे आलेलो होतो त्याची तयारी मला करायची होती आणि दिनदर्शिकेबद्दलसुद्धा मला नोंदणी लिहून ठेवायच्या होत्या, तर ते मी सुरू केले. इथल्या कार्यक्रमाचा जो व्हिडिओ आहे तो ऑलरेडी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो नक्कीच बघा. आता आम्ही इथून निघताना पोहोचलेलो आहोत मनशक्ती केंद्रामध्ये. मागे मनशक्ती केंद्र आहे. लोणावळ्यापासून काहीच अंतरावर हे मनशक्ती केंद्र प्रसिद्ध आहे. तर इथे आम्ही थोडा वेळ फेरफटका मारला, त्यानंतर फ्रेश झालो आणि त्यानंतर चहा अगदी प्यावासा वाटत होता. त्यामुळे इथे जवळच असलेल्या रुचीप्रयोग या हॉटेलमध्ये आम्ही गेलो आणि खूप गर्दी होती, गजबजलेलं होतं हॉटेल, कुपन सिस्टम होती. तर इथे मी माझ्यासाठी चहा आणि ऋषिकेशसाठी वडापाव घेतला आणि परतीचा प्रवाससुद्धा अतिशय सुखकर झाला. घरी पोहोचायला 9 वाजले आणि रेवा माझी वाट बघत होती. रेवाला मी पहिल्यांदाच इतक्या वर्षांनी सोडून राहिलेले होते या कार्यक्रमानिमित्त, त्यामुळे मलाही तिची फार आठवण येत होती. कधी एकदा घरी पोहोचून तिला भेटते असं झालं होतं. तुम्ही या मनशक्ती केंद्राला भेट दिली आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा आणि दिली असेल तर तुमचा अनुभव काय आहे तोही मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.